शनिवार हा दिवस साधा नसतो. हा दिवस म्हणजे अंधाराचं दार उघडणारा क्षण.
या दिवशी वाईट शक्तींचं प्राबल्य प्रचंड वाढतं. तुम्हाला दिसत नसतं, पण त्या सावल्या हळूहळू तुमच्या आयुष्यावर ताबा मिळवायला लागतात.
तुम्ही कधी लक्ष दिलं का, शनिवारी घरातल्या गोष्टी अचानक का बिघडतात? कारणाशिवाय वाद का होतात? रात्री कुत्रे का ओरडतात? घुबडाचा आवाज का ऐकू येतो? हे सगळं योगायोग नाही.
शनिवार म्हणजे शनीचा दिवस. शनी न्याय द्यायचा, पण त्याच वेळी दंड द्यायचा. ज्यांनी चूक केली आहे, पाप केलं आहे, चुकीच्या वाटेवर गेले आहेत, त्यांच्यावर शनीचा कोप भयंकर रूप धारण करतो. म्हणूनच सांगितलं जातं, शनिवार संपण्याआधी योग्य गोष्ट ऐकली, समजली, पाळली
तर आयुष्यातील मोठी इच्छा पूर्ण होते. पण जर दुर्लक्षित केलं तर सगळं उद्ध्वस्त होत.
शनिवार आणि वाईट शक्तींचं सावट.
शनिवारच्या रात्री वातावरण बदलतं.
आकाश काळसर होतं, वारा जड होतो आणि हवेतील कंपनं अजब वाटतात. लोक म्हणतात, हे फक्त कल्पना आहे.
पण ती कल्पना नाही.
तो संकेत आहे.
शनिवारी रात्री झोपताना अचानक छातीत दडपण का जाणवतं? स्वप्नात मृत नातेवाईक किंवा अनोळखी भयभीत चेहरे का दिसतात? दरवाजा आपोआप का बंद होतो? दिवा का विझतो? कारण शनिवारी नकारात्मक ऊर्जा सर्वात जास्त सक्रिय होते.
या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव जास्त जाणवतो आणि जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्या सावल्या तुमच्या आयुष्याला धरून बसतात.
इलेव्हन मिनिटांचं रहस्य.
सगळ्यात मोठं रहस्य आहे शनिवार संपायच्या आधीच्या अकरा मिनिटांचं.
इलेव्हन ही संख्या अर्धवट दरवाजा मानली जाते. तो दरवाजा उघडला तर संधी मिटते. तो दरवाजा बंद झाला तर कायमचा अंधार मिटतो.
मध्यरात्री बारा वाजण्याआधीची ही अकरा मिनिटं म्हणजे चांगलं आणि वाईट यांचं संतुलन हलण्याची वेळ आहे.
याच वेळी जर योग्य गोष्ट केली, योग्य विचार मनात घेतला, योग्य शब्द ऐकले तर वाईट शक्तीचा नाश होतो. पण जर दुर्लक्ष केलं
तर तीच शक्ती दुप्पट ताकदीने तुमच्यावर आक्रमण करते. उदाहरण, एका व्यापाऱ्याने ही वेळ फालतू गप्पांमध्ये घालवली. पुढच्या आठवड्यात लाखो रुपयांचं नुकसान झालं. एका तरुणाने ही वेळ गंभीरपणे घेतली. त्याचं अपयशी प्रेम यशस्वी झालं.
एका स्त्रीने या वेळेला थट्टा समजली. दोन दिवसांत घरात प्रचंड वाद झाले आणि संसार उद्ध्वस्त झाला. हे फक्त योगायोग नाहीत.
हे या वेळेच्या शक्तीचं भयाण रूप आहे.
इच्छा स्वप्न की शाप.
सगळ्यांच्या काहीतरी इच्छा असतात. कोणाला पैसा, कोणाला नोकरी, कोणाला प्रेम, कोणाला मूल, कोणाला शांतता.
पण जितकी मोठी इच्छा तितका मोठा अडथळा. वाईट शक्ती नेहमी त्या इच्छावर डल्ला मारतात. शनिवारच्या या इलेव्हन मिनिटांत जर तुम्ही ऐकलं तर इच्छा पूर्ण होईल. पण जर नाही केलं
तर तीच इच्छा तुमच्यासाठी शाप बनेल.
पैसा मागितला तर कर्ज वाढेल. नोकरी मागितली तर बेरोजगारी वाढेल. प्रेम मागितलं तर दुरावा वाढेल.
तुमच्या हातातून स्वप्न निसटतील.
आणि उरेल फक्त पश्चाताप.
शनिवार न ऐकल्याचे दुष्परिणाम.
वन, वाईट स्वप्न. रात्री झोपताना दडपण जाणवेल.
भेसूर चेहरे, सावल्या, मृत लोक दिसतील.
टू, घरात वाद. लहान सहान गोष्टीवर वाद सुरू होतील.
नात्यांत कटुता वाढेल, घर तुटण्याच्या मार्गावर जाईल. तीन, पैशांचा अडथळा.
हातातला पैसा निसटेल.
कर्ज वाढेल, नोकरीत प्रमोशन थांबेल.
फोर, आजारपण. कारणाशिवाय शरीर कमकुवत होईल.
डॉक्टर तपासतील पण काही सापडणार नाही.
फाईव्ह, मानसिक त्रास.
नकारात्मक विचार, नैराश्य, आत्महत्येची इच्छा. सिक्स अनिष्ट घटना.
घरात वस्तू पडणं, दरवाजे आपोआप बंद होणं, दिवा विझणं.
हे सगळं वाईट शक्तीचं आगमन दर्शवतं.
ऐकल्यावर होणारे बदल. जर तुम्ही शनिवार संपण्याआधी ऐकलं, तर परिणाम बदलू शकतात.
वाईट शक्तीचा नाश होईल. सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. घरात शांतता निर्माण होईल. पैशाचा प्रवाह सुरू होईल.
भोवती संरक्षणाचं कवच तयार होईल.
पण सावध. जर तुम्ही अर्ध्या मनाने ऐक, शंका घेतली, दुर्लक्ष केलं, तर हे सगळं उलट होईल. परिणाम दुप्पट भयानक होतील. अंतिम चेतावणी.
वेळ खूप कमी आहे.
शनिवार संपतोय.
आणि ही अकरा मिनिटं तुमच्या हातातून निसटली, तर त्यानंतर कोणीही तुम्हाला वाचवू शकणार नाही.
ही वेळ तुमचं आयुष्य घडवेल किंवा कायमचं उद्ध्वस्त करेल.
निर्णय तुमचा आहे. आता ऐकून वाचायचं, की दुर्लक्षित करून अंधारात गिळलं जावं. शेवटचं वाक्य.
शनिवार संपण्याआधी ऐका.
नाहीतर अंधार तुमचं आयुष्य कायमचं गिळून टाकेल.